काय बाई, आज शालिनीचे बाबा मला म्हणलं कुणाच तर लग्न आहे म्हणलं, लग्नाला चाललोय म्हणलं, आणि म्हणलं 2-3 तासात लगेच येतो म्हणलं वापस, आणि अजून आलं नाही येते. हा फोन करते तर फोन उचला नाही, हे करा नाहीत, कुठं गेल्यात काय? माणसाला काय काळजी लागत नाही बे. हा फोन तर उचलून सांगू नाही उशीर होईन, हाय इथं हे.
चल लवकर चल, अजिबात तिकडे जायचं नाही.
आता गं बाया, आणि शालिनीला असं काय हाणतात येते? हा काय केलं आता शालिनी?
सोडा बाबा, बाबा सोडा तुम्ही मला. तुम्ही बाबा नाही येतच माझे. आई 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 बघ ना, मला मला बाबांनी तिथून आहे ना हाणत मारत आणलंय मला. आई.
अगं अगं शालिनी रडू नको, काय झालं काय पण? हा कशामुळे तू काय केलं? हा बाबांनी एवढं सगळं बाबा रागाला गेलं ते माझ्याशी खोटं बोललं. हा म्हणजे तुझ्या इकडे आलं होतं काही तुला आणायला? हा मला म्हणलं लग्नाला गेले, कशामुळे काय केलं शालिनी? हा रडू नको रडू नको, एवढं बाबांनी हानीपर्यंत तू केलंच काय पण?
अगं आई, काहीच नाही केलं मी, लय मारलं बाबांनी मला. एवढं कुणी मारतं का आपल्या पोटच्या पोरीला? आई तिथं तिथं आले डायरेक्ट माहितीये का, आणि मला तिथं लाता बुक्यांनी मारलं, जनावराला मारल्यासारखं. मला लय मारलं बाबांनी. आई काय करू मी आई, काय चाललंय माझ्या आयुष्याचं सांग ना का आई. काय केलं अगं आई, मला वाटतंय बघ मला माझ्या कर्माची शिक्षा भेटते का गं आई? मी सगळ्यासोबत वाईट वागली म्हणून सनी, हा रश्मी सोबत सगळ्यासोबत मला काय आई खूप मारलं बाबांनी.
सुरेशचे बाबा काय झालंय तुम्हाला? हा अहो शालिनीला एवढं का मारताय तुम्ही? काय केलं तिने? हा अहो जरी काय केलं असलं तिने तर एवढं मारतायत का तुम्ही? तुम्हाला काय आता कसं काय बोलावं बाई? हा अहो माणसं कोणचं बघतायत, मी वाट बघत बसले, माझ्याशी खोटं बोलत तुम्ही. मला म्हणलं मी मित्राच्या लग्नाला कुणाच्या लग्नाला चाललेत असं म्हणलं मला तुम्ही, आणि लग्नाला सांगून सनी पोरीच्या घरी गेलं तर तिला हाणून मारून आणलं. काय असं काय केलं माझ्या पोरीने? हा कुणाचा खून केला का काय केलं? हा
हा बोललो तुझ्यासोबत खोटं, कारण तू त्या शहाणीच आहे तेवढी, तू ते लायकीचीच आहे. तुला जर सांगितलं असतं मी शालिनीच्या इकडे चाललोय, हा जावई बापूच्या इकडे चाललोय, शालिनीने काय केलं ती तिला विचार ना, तुझ्या पोरीला विचार ना काय केलं ती. हा अगं जावाई बापूचा जीव घेतला असता जीव. हा अगं मी काय म्हणलं का ठीक आहे तिथं, हा तिचा संसार उद्ध्वस्त केला तर त्यातमध्ये त्यांचा काय गुन्हा आहे का? हा तिथं त्या तिची पोरगी नसतं ना या तिच्या आईला मिळाली जाऊन सनी, तिच्या आईला काय काय भरवलंय आणि काय काय सांगितलंय ती तुझ्या आईला तुझ्या पोरीलाच विचार. हा म्हणून मी तिला हानीत आणलंय आणि हिथनं पुढे जर आता तिकडं पाऊल जर टाकला तर लक्षात ठेव, आणि ही जबाबदारी तुझी आहे. हा हे बघ शालिनीची आई, तुझी जबाबदारी. शालिनी तिकडं गेली नाही पाहिजे, ती जर तिकडे गेली तर तू पण आहे ना तिच्यासोबत मार खाल्ला असं समज, मग लक्षात ठेव. आता तुम्ही माझं डोकं अजिबात हलवायचं नाही. हा तुझ्या पुरीला हानत मारत आणलं, नशीब तिला मारून टाकलं नाही मी. हा आला का जगणं मुश्किल केलंय तिने.
काय केलं? नाही नाही, काय केलं काय शालिनीने असं? हा नाही, मी म्हणते पण तिने काय केलं एवढं तुम्ही हाणत मारत काय गरज होती इकडे आणायची तिला? हा, आणि माझ्याशी खोटं बोललं तर पोरीला एवढं हाणताय अहो. तिची ती तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, दुसरी बाई घरात घेऊन आलाय तिचा नवरा, आणि ती किती सण करते, तिच्या पोटाला नाही लेकरू बाळ. हा, एखादा लेकरू असतं तर माझी पोरगी जगली असती व्यवस्थित. हा, मी म्हणते तिच्या आयुष्यात किती दुःख आहे तुम्हाला दिसतंय का नाही? अहो तुमच्या पोरीचं तुम्हाला दुःख कधी कळणार आहे मला हेच कळत नाही. हा, अहो ती किती दुःखात आहे म्हणून अशी काय केलं असेल, काय केलं काय तिने? हा, केलं काय? आणि पाहुण्याचे जीव कशामुळे घेतला, ते घेण्याचा प्रयत्न केला, काय केलं? हा
अगं आई, असं काहीच नाही केलं मी. मी हे नाही तिथं तिथं नाही आई म्हणणारी ना, तिला फोन करून सांगितलं होतं की माझ्या नवऱ्याला सांगे माझ्यासोबत चांगलं बोला असं सांगितलं होतं, तनयासोबत वाईट बोला असं सांगितलेलं, जेणेकरून तनयाला असं वाटेल की माझा नवरा आहे नाही, लग्न करून फसले मी. मी मी फक्त आई सांगू का तुला, फक्त मी माझा संसार वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. मला माझा नवरा हवाय, माझा संसार हवाय, म्हणून मी आई असं केलं ग. आणि बाबांना ना माझ्या सासूने फोन करून सांगितलं. अजून माझ्या सासूने काय बाय काय बाय सांगितलं फोन करून. बाबा रागामध्ये आले, आले ते आले, मला लय मारलं ग आई, लय मारलं ग आई मला. मी काहीच नाही केलं आई. आणि त्यांना त्या तनयाच्या आईने माझ्या नवऱ्याला असंच काहीतरी धमकी दिली, चाकूनी मारेल, गोळ्या खाईल, माझ्या स्वतःला संपवून, तुम्ही माझ्या पुरीला वाईट बोला. आणि ती गाडीवर टेन्शन मध्ये होते, ते घसरून पडले. मी असं काही नाही केलं, माझा संसार वाचवण्यासाठी केलं आई मी. त्या तनयाने माझा संसार उद्ध्वस्त केलाय. माझा नवरा मला नीट नाही बोलत, सासू नीट नाही बोलत, माझा बाप मला हाणतोय मारतोय, मला कुणीच बोलत नाही नीट. मग काय करू आई मी, मला काहीच कळत नाही. काय करू, काहीच कळत नाही.
मग मी म्हणते माझी पोरगी कुठं चुकीची वागली, माझी पोरगी कुठं चुकीची वागली सांगा लवकर. तिचा संसार वाचवण्यासाठी करते ना ती. हा, हे बघा सुरेशचे बाबा, तुमच्या आता लय नाटकं झाले ते बाद झालं. तुम्ही मला आता माझ्या पोरीला हाणलं एवढं, तुम्ही मला हाणन असं म्हणताय का? हा, म्हणजे तुम्ही काय म्हणताय मला? हा, ती तिकडे गेली नाही पाहिजे असं म्हणताय का? अहो त्या पोरीने संसार माझ्या पोरीचा उद्ध्वस्त केलाय, तुम्हाला पोरीचं दुःख दिसत नाही अजिबात. हा, अहो बाप आहे का वैरी आहे? हा, कुशाल तिला हाणत आणले तुम्ही? हा
नाही नाही सुरेश आई, पुरीने काय माहितीये का, तुम्ही दोघींनी, तू मेन तू आहे ना, तू आणि तुझा जी भाऊ आहे ना ती सका म्हणणारा, त्यात तुम्ही दोघांनी बहीण भावानी ना शालिनीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. तिचं लय कान भरत होतात ना, हा तुझी सासू अशी, तुझा नवरा असं आहे, त्यांची झाक जिरू दू, तू इथं माहेरलाच राहा, जाऊच नको. हा आला का कोणाची सासू सुनाची भांडणं होत नसत्यात. अरे सासू सुनाची प्रत्येकाच्या घरात थोडी तरी भांडणं असतातच, पण एकमेकाला समजून घ्यायचं असतं. हा अगं तू जर इकडं ते शालिनीला इकडं माहेरला बोलवलं, तू इकडंच ठेवती. हा मग ती उद्ध्वस्त कोणी केलं आयुष्य तिचा संसार उद्ध्वस्त तू केलाय, तू ती पुरीचा. हा आणि तू आता तिच्यावर नाव घेते का, त्या तनयावर नाव घेते? हा तिची काही चूक नाही, ती बाळू पाहुणा म्हणणारा, हा त्याचं आयुष्य उद्ध्वस्त तुम्ही दोघांनी केलंय. हा तुझ्या तुझ्या भावानी, तू आणि तुमच्या तिघांनी, आणि आता तू तिच्यावर आरोप लावते का?
ती तर नाही म्हणणारी ना, ती आली ना बाळू बाळू पाहुण्यासोबत लग्न केलंय ना तिने, त्यांचा संसार चांगला केलाय, सुरळीत केलाय आणि आता हा ती सुखाने संसार करतात, एवढंच वाटतं त्यांना सुखाने संसार करू दी. शालिनी तिकडे जाता कामा नाहीये. मी अजून सांगतोय, ती जर तिकडे गेली तर मग माझं डोकं सटकल, मलाच माहित नाही मी काय करल. तुझं सुद्धा लक्षात ठेव. हा, त्यामुळे तुम्ही मला आता अजिबात शिकवायचं नाही, कळलं का?
जाणार शालिनी तिच्या नवऱ्याच्या घरी जाणार. हक्काची बायको आहे ती, तिची सोडचिठ्ठी झाली नाही आणि काय नाही. हा, आता तर काय माहितीये का, मी तुमचं सगळं ऐकत होती. हा ना, तुम्ही हाना मारा काही करा, पण आता मी बघते मी. हा, तुम्ही माझ्या लेकराला जनावरासारखं हाणत आणलं नाही इथून. हा, काय सुद्धा काड्याची इज्जत नाही आणि ती कुठली तनया म्हणणारी ती तुम्हाला लई जवळची वाटायला लागली का? हा, पुढच्या पुढेला एवढं हाणतोय, तिचं दुःख तुम्ही समजून घेत नाही आणि तुम्ही मला धमकी देताय का? बाद झाला आता तुम्ही, तुम्हाला काय करायचं ते करा. हा, येऊ द्या सुरेशला, येऊ द्या, सगळं कानावर घालते त्याच्या. लय झालं तुमचं आता. हा, नाही मी काय म्हणते, नाही नाही, यांना कुठे टेन्शन देवा, कुठे टेन्शन देवा, तर तुम्ही पुरीचा फार जीव घ्यायलाच निघालत. हा.
शालिनी तिकडे गेली की तुझं काय होतंय ते बघ मग. हं? तुम्हाला आहे ना, तुला वाटत असेल मी धमकी देतोय, पण तू अजून माझं आहे ना, तू अजून माझा हिसका बघितलंच नाही, माझं रूपच बघितलं नाही. तुझ्या आईला तुला सगळं तुमच्या दोघींना बघतो मग, बघतो. तुम्ही जाऊन बघा, मग सांगतो मी.
लावणार, माझ्या पुरीला लावणार, बघते कोण आडवं येते ती. हा, मी पण बघूनच घेते.
आई, अगं आई, लय मारलं ग. आणि त्या माझ्या सासूला, नवऱ्याला आणि त्या तनीला लय आनंद झाला असेल आई, माहितीये का? काय करू ग आई, मला तर काहीच कळलं नाही माहितीये का? मी माझ्या नवऱ्याची किंमत नाही केली, पण आता आई मला आहे ना असं वाटतं मी माझा माझा संसार पाहिजे मला. मी काय करू ग आई, मला काहीच कळत नाही, मला जगूच वाटत नाही ग आई. बघ ना आई, नवऱ्याच्या इकडे मला कुणीच नीट बोलत नाही. मग असं आई बाप तरी नीट बोलावं असं वाटतं ना ग. बाबांनी तर एवढं हाणलं ना आई मला, खरं सांगते मी ना, मला मरुशी वाटतंय, मग जगूशीच नाही वाटत आहे.
गप, रडू नको, रडू नको. हा, रडायची काय गरज नाहीये. अगं तुझं तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. हा, सगळं सगळं तुझं आयुष्य त्यांनी उद्ध्वस्त केलं आणि तू कशाला रडत बसते? तुझ्या सासूने फोन केला ना? हं? सासूने फोन करून सगळं सांगितलं ना आणि माझा नवरा माझ्यासोबत खोटं बोलायला लागलाय. एक काम कर, तुझा मोबाईल दे, तुझ्या सासूला फोन करते. सासूला इकडे दे, मला तुझ्या सासूला बोलू दे जरा.
अगं आई, काय बोलायचं आता? त्यांना जे काय होतं, त्यांना जे काय पाहिजे होतं त्यांनी ते केलं, आता बोलून काय उपयोग आहे बघ आई. आई, आता मी नाही जात तिकडे माझ्या नवऱ्याच्या इकडं. बाबांची हीच इच्छा आहे ना, तर आयुष्य माझं बरबादच करायचंय, झालंच आहे तसं पण. त्यामुळे आई आता कुणालाच फोन नाही करत, काय नाही करत आई. मला फक्त एका कोपऱ्यात जागा दी माझी माझी, एका कोपऱ्यात मी पडवून राहीन बघ आई. माझं आयुष्य इथं संपलंय, माझा संसार इथं संपलाय बघ आई. नको कुणाला फोन करू तू. अजून तुला परत अजून तुला काय काय तिकडे बाबांना कळालं, माझ्या सासूने सांगितलं काय, तर परत बाबा तुला माझ्यामुळे मारतील. नकोय मला हे आता.
ग बस ग तू. हा, आयुष्य इथं संपलंय, आयुष्य इथं संपलंय. आता ग असं कसं तुझं आयुष्य संपून देईन? हा, चांगला आनंदाने जगायचंय तुला. हा, थांब जरा, तू काय कर, फोन लावून दे तुझ्या सासूला, फोन दे लावून सनी. हं? अगं जाऊ दे ना, तुझ्या नवऱ्यालाच काय सोनं चिटकलं काय? हा, अगं अजून मस्त तरणी ताटी आहे, चांगला मस्त श्रीमंत नवरा बघून देईन मी तुला चांगलं. हा, कितीतरी अजून आहे तर मस्त स्थळ. हा, पुरी कमी आधी जगात आणि तुझं काय वाईट होणार आहे काय? हा, गेला उडत तुझा ती नवरा. हा, गप रडू नको, फक्त तू फोन लावून दे तुझ्या सासूला, फोन लावून दे जरा मला.
ठीक आहे आई, फोन लावून देते, पण काय नको जास्त बोलू बघ. मला आधीच बाबांनी लय मारलंय, आता तुला नको मारायला, एवढीच इच्छा आहे माझी.
नाही मारत, काय मारतोय तुझा बाप बरं? आतापर्यंत सहन केलं. हा, मी चुका केल्या तर ठीक आहे, मी माझा माझा मार खायला तयार आहे, पण माझ्या पुरीसाठी, माझा संसार, माझ्या पुरीचा संसार सुखाने होण्यासाठी मी मार खायला तयार आहे. हं? दे फोन लावून दे तुझ्या सासूला मला.
आई तनया, आणि तुम्ही काय माझ्या तोंडाकडे बघत बसलात? तुम्हाला नाही का जेवण करायचं? घ्या ना तुम्ही पण.
अरे बाळू, आता हे आम्हाला काय भूक लागते हा? तर नाही ना, सकाळी नाश्ता केलाय आणि मी पण नाश्ता केलाय. तू काय खाल्लं नव्हतं दिवसभर, मग तुला जेवायला वाढलंय. जेवण आम्ही सासू ना नंतर जेवण. जेव तू जेव. अरे आता हो आनंदाचा घास खा बाबा चुकाने. हा, ती गेली ना बाई इथून, बरं झालं ते बापाने चांगलं तिला चांगलं धुतलं, चांगलं हाणून हाणून नेलं. तशी गेली असते बाई तेव्हा. हा, मला अजिबात हेच नाही झालं बघ बाळू. हा, अरे तुझा जीव घेतला असता तिने, ती काय बाई शहाणी बाई. बरं झालं तिचा बाप गेला बाहेरला घेऊन सनी, आता काय लावणार नाही तिला अजिबात. हा, आणि जरी ती आली तरी बाप काय तिला आता हे करणार नाही. हं? जेव्हा आता चांगला सुखाने संसार करा बाबा. लय बरं वाटलं बघ, इथून जी गेली का नाही ती पिढा, लय भारी झालं बघ. आता तुम्ही दोघं का नाही सुखाने संसार करा.
हो बरोबर आहे आई तुझं. ती गेली ती चांगलीच गोष्ट आहे, पण तिच्या बापाने एवढं कशाला मारायचं ना, असं म्हणजे मला म्हणायचं होतं नाही का. आता हे बघ, एखाद्याचा स्वभावच असतोय ना, त्या स्वभावाला काय औषध असते का सांग बरं. पण मला एवढं वाटत होतं की तिच्या बापाने एवढं नव्हतं हाणाय पाहिजे.
ह्योक बाळू, तिच्या बापाने तिला किती हाणायचं नाही तर मारून टाकायचं, आपल्याला काय घेणं देणं आहे? हा, शेवटी आता ती त्याची पोरगी आहे, तिने काय करायचं काय नाही त्याच्या बापाने ती तिची ती ठरवल ना, आपल्याला काय घेणं देणं आहे? हा, ह्योक तुझ्या आयुष्यातून ती पिढा गेली का नाही हे फक्त महत्वाचं आहे बघ. हा, सोन्यासारखी बायको आहे तुझ्या समोर, किती काळजी करते, किती तुझ्यावर जीव लावते. हा, तिच्याकडे बघ बघ आता, तिच्याकडे लक्ष दे. ते शालिनीच आहे ना आता तू डोक्यातून काढून टाक. तिच्या बापाने किती हाणलं आणि काय हाणलं आणि काय घेणं देणं नाही आपलं, तिचा आपला काय संबंध नाही बघ. आता तुझ्या आयुष्यात ही सोन्यासारखी पोरगी आली, तुझी किती मरणाची काळजी घेते, स्वतःची घेत नाही पण तुझी काळजी घेते ती. हं? तिच्याकडे बघून संसार कर आता सुखाने, एवढंच पाहिजे बघ मला. नाही आई, बरोबर बोलताय तुम्ही, पण मला पण कुठेतरी थोडंसं म्हणजे खटकलं की शालिनीच्या वडिलांनी एवढं नव्हतं हाणायचं तिला, म्हणजे नाही का, जर तिला मारायचंच होतं तर जे काय ते चार भिंतीच्या आत कशाला आपल्यासमोर हाणायचं? आता तिला अजून असं काहीतरी वाटणार की ह्यांना आनंद झाला, हे झालं. पण आता म्हणजे मला आणि बाळूजींना तर असंच वाटतंय की हाणाय नव्हतं पाहिजे, म्हणजे आपल्यासमोर तर हाणाय नव्हतं पाहिजे. आणि हे बघा आई, कारण ते शालिनी ताईची एकटीची पण चुकी नाही, कारण आईची पण चुकी आहे. मी केला होता सकाळी आईला फोन केला होता माझ्या, तिला मी लई असं म्हणजे सुनावलं, लई बोलली तिला काय काय काय. आणि बाबा आईला घेऊन येणार आहेत इकडं बाळूजीची आणि आपली सगळ्यांचीच माफी मागण्यासाठी. आणि आई म्हणत होती की मी येणार नाही असं तसं, पण बाबा निघाले तिथून, तर येतात एका तासाभरात.
हे युक्त नाही, तिच्या बापाने तिला मारलंय. हा, आपण काय दुसऱ्या आपण मारलंय का तिला? नाही ना. मग तिच्या बापाला माहित असेल ना तिचा स्वभाव कसा आहे कसा नाही म्हणून. लहानाची मोठी केली म्हणल्यानंतर ज्याची त्याला लेकरं आई बापाला माहीतच असतात. हा, आणि तुझ्या आई इकडे येत असेल तर येऊ दे. हा, मला सांगतो नाही हे का आता. आणि तुझ्या आईचं पण चुकलं का नाही सांग बरं. आता त्यांना कळायला पाहिजे. आता हो, तुला काही इथं काय आता बाळू माझा काय हाणतोय मारतोय का, मी तुला काय सासरवास करते का काय सांग बरं. हाय का काय मी तुला काय एका शब्दांत तरी बोलते का? हा, तू आणि बाळू किती चांगलं गप्पा हाणता बोलता, एकामेकावर जीव टाकता. हा, तू माझ्या पोराला किती जीव लावते. हा, एवढंच पाहिजे. मी तुला एका शब्दांत तरी कधी काय बोलते का गं? हा, कधी कधी तुला काय कधी आजारी हे असले तर मी म्हणते बाई काय काम करत जाऊ नको, हा थोडं झोपून राहा, आराम कर म्हणत असते का नाही मी? हा, एका शब्दांत तरी बोलते का सांग बरं. मग आता मला सांग, तुझ्या आईला कळायला पाहिजे का नाही बाबा केलंय आता पुरीने चुकी केली, केलंय लग्न तिने. हा, मग आता करते तिची ती संसार ही. मग कशाला तुझ्या आईने तर ते शालिनी ऐकून शालिनीच ऐकून सरी माझ्या पोराला असं बोलायचं बरं. हा, उद्या जर बाळूचा ॲक्सिडेंट झाला होता, हं? उद्या जर त्याच्या जीवाला काय कमी जास्त झालं असतं तर सांग ना. हा, आपण कुणाच्या तोंडाकडे बघितलं असतं? अगं मला तर नवरा नाही काय नाही, त्या लेकराच्या तोंडाकडे बघून तर जगते मी. हा, आणि त्याला जर मारायचं केलं कुणी तर मग मला राग येणार का नाही सांग बरं. हा, आणि तू त्याच्यावर प्रेम करते हाय बाळूवर किती, तुला तरी पटलं का तुझ्या आईशी वागली सांग बरं.
नाही नाही आई, म्हणजे हे बघा, तुम्ही तर मला कधी काय बोलत नाही माहिती आहे मला. बाळूजी पण माझ्यावर लय प्रेम करतात आणि तुम्ही पण. आणि आईचं चुकलं मी मान्य करते ना, आईचं चुकलं म्हणून तर मी आईला खूप बोलले माहिती आहे का. आई मला म्हणत होते की मी तिकडे येत नाही असं तसं, पण आईला म्हणलं ते बाबा आणि तू काय करायचं ते गोंधळ घालायचं ते घाला म्हणलं, कारण मला पण जे काय आई वागली ते मला पटलं नाही, अजिबात पटलं नाही, त्याच्यामुळे मी आईला खूप बोलले. आई घ्या की फोन.
हा हा घेते. हा हॅलो, हा हॅलो, शालिनीची आई दिसती. हा हॅलो, हा बोला की. इन बाई, इन बाई कोण? इन बाई कोणाची? इन बाई हा कोणाची इन बाई? हा, अहो माझी पोरगी जर तुमच्या पोराची बायको असते तर इन बाई आपलं नातं झालं असतं आहे का नाही? हा, तुम्हाला चांगल्या आनंदाच्या उकळ्याच फुटत असतील माझ्या पोरीला तुमच्या समोर एवढं बदा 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 मारलं म्हणून सनी. हा, माझ्या इकडं माझ्या नवऱ्याने माझ्या पोरीला इथं वडीत आणलं हाणून मारून. हा, कसं सगळ्या रोडने हाणत हाणत मारत आणलं, सगळी इज्जत आमची घालवली. हं? अहो तुम्हाला लाजा बीजा काय, तुमच्या लाजा कुठं आहे? तुम्ही लाजा सोडून दिलात काय? अहो तुमच्या पोरीने माझ्या आयुष्य, माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, दुसरी बाई घरात आणली, तिच्यासोबत लग्न केलं. हा, आणि त्याला तुझ्या मी काय म्हणते, तुमच्या पोराला जर अशा बायांचा नाद होता लग्न करून आणायचं तर दुसऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नव्हतं. हा, उद्या जर माझ्या पोरीने कमी जास्त केलं तर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला दानाला लावेल मी, दानाला, समजलं का? हा, आनंदाच्या उकळ्या फुटतात काय तुम्हाला माझ्या पोरीला हाणलं म्हणून सनी? चांगली पार्टी, चांगली पार्टी साजरी करत असेल हाय का नाही? हा, हे बघा शालिनीची आई, तुम्ही आमची लाजबीज काय काढू नका. तुमची पोरगी कशी आहे ते तुम्हाला चांगलंच माहित आहे. मग तुम्ही कुणाला बोलताय? माझ्या पोराला बोलताय, मला बोलताय का? आणि त्या पोरीची काय गलती आहे? हा, अहो तुमची पोरगी बघा ना आधी, संसार कुणी उद्ध्वस्त केलाय? तुमच्या तुमच्या पोरीने केलाय. आम्ही ह्यातमध्ये बघा माझ्या पोराचा काय हात नाही काय नाही, तुमच्या नवऱ्यालाच विचारा ना. हा, मग मला सांगा, ते पुरीचा बाप आहे म्हणल्यानंतर पुरीचा स्वभाव माहीतच असेल ना? हा, सख्या बापाने जर पुरीला एवढं हाणलंय म्हणल्यानंतर काहीतरी चुकत असेल ना? हे बघा आधी घर तुम्ही तुम्ही अजून तुमच्या पुरीच्या आहे ना चुकीवर पांघरून टाकताय बघा, आणि तिचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त केलंय, आम्ही नाही. आणि तुम्ही आमचे लाजबीज असं काढू नका बघा.
तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला अशी सोडणार नाही. माझ्या पोरीचा विषय उद्ध्वस्त केलाय ना, तुम्हाला सगळ्यांना दानाला लावीन, दानाला, लक्षात ठेवा. हा हा नाही नाही, आमच्या म्हणजे माझ्या नवऱ्याचं कान भरलं काय? माझ्या नवऱ्याचं तुम्ही सुखी राहणार आहे का? हा, ती जी काय सून करून आणली ना ती सुखी राहणार नाहीये. माझी माझ्या पोरीची तळतट लागणार आहे तुम्हाला. तुम्ही कधी सुखी राहणार नाही आयुष्यामध्ये. हा, माझं आयुष्य, माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंच तुम्ही.
हे बघा शालिनीची आई, आम्हाला शिव्या शाप देऊ नका. हा, आम्ही सुखाने ना घास तुकडा खातोय तर खाऊ द्या. माझं पोरग तुमच्या पोरीने मारायचं केलं होतं ते त्याचा आहे ना अक्षरशः नवीन जन्म झाल्यासारखा झालाय. बिचारा करतोय सुखाने संसार तर करू द्या, तुम्हाला हात जोडते मी.
शिव्याशाप नाही देत मी, शिव्याशाप देत नाही मी, ती करून दाखवणार आहे. तुम्ही माझ्या पोरीला आहे ना जनावरासारखा हाल केला ना त्याचं. हा, तुम्हाला सुखाने तुकडा खायचा का तुम्हाला? हा, सुखाने तुकडा खासाल ना तुम्ही, पण कुठं? पोलीस स्टेशन मध्ये. नाही नाही, माझी पोरगी एवढी करू शकत होती का नाही? माझी पोरीने पोरगी मागितलं नाही, काय नाही, सोडचिट्टी झाली नाही माझ्या पोरीची, तरी पण त्या पोरीला घरात घेते. हा, ती सगळं सहन करते. हा, तिच्या एवढं सगळं दुःख आहे तुम्हाला दिसत नाहीये का? अहो तुम्हाला कसं दिसणार? तुम्हाला पाटापुटी येणार पोरगी आहे का पोरगी? पोरग आहे ना लय. हा, अहो मी तुम्हाला अक्षरशः मी तेच सांगते, तुम्हाला सोडणार नाही मी. अक्षरशः माझ्या पोरीच्या अश्रूचा एक एक बदला घेऊन राहील मी. हा, अशी सोडती वय मी? माझ्या नवऱ्याला भूल पाडते तुम्ही माझ्या पोरीला. हा, माझ्या पोरीविषयी एकाचं दोन करून सांगते. माझा नवरा माझ्यासोबत खोटं बोलायला लागलाय. हा, एवढं कशी? हा, म्हणलं चांगलं असेल चांगलं असेल, पण मी तुम्हाला लय चांगलं मानत होती, पण तुम्ही चांगल्या लायकीच नाहीये.
आई जाऊ दे, ती बाई तशीच आहे, ती माझी सासू तशीच आहे, जाऊ दे आई, ठेव फोन, जाऊ दे.
गप ग तू, थांब जरा. हा, नाही नाही, माझ्या पोरीचा आयुष्य उद्ध्वस्त केलंय. हा, नाही मग तुम्ही सुखाने कसं काय जगसाल सांगा ना, सुखाने कसं काय जगसाल? हा, मी बघते काय करायचं ते बघते. माझ्या नवऱ्याला एकाचं दोन करून सांगितलंस ना तू बाई. हा, माझ्या पोरीचा आयुष्य उद्ध्वस्त करून कसं सुखाने तिकडे आनंदाने पार्ट्या करतास काय तुम्ही? बघून घेईन मी, एकाला बघून घेईन. हा,
हो का येईन बाई, आम्ही कुणाचा आयुष्य उद्ध्वस्त नाही केलं, आम्ही गरीब लोक आहे बघा. हा हो का, आमच्यासोबत नका दुश्मनी घेऊ, आमच्यासोबत आमचं आणि तुमचं मध्ये का नाही लय फरक आहे बघा. हा हो का, काय माहिती का, श्रीमंताची सून म्हणून केली आम्ही, पण काय भेटलं हो का आम्हाला? आमच्या पोराला अक्षरशः ना रोज मरतंय पोरग, आणि कसं तरी त्याच्या आयुष्यामध्ये व थोडंसं सुख भेटलं तर भेटू द्यावं, तुमच्या पाया पडते, काय करू सांगा अजून मी तुमच्यासाठी काय करू? फक्त माझ्या पोराला का नाही हो का तुम्ही काय करू नका, त्याचा संसार व्यवस्थित होऊ दे एवढंच वाटतं बघा.
कळल कळल, हा आम्ही काय करू शकतो ना कळल तुम्हाला. शालिनी तू काय सुद्धा बोलू नका आता, चल घरी चल. हं? चल घरात चल, आणि रडायचं बिडायचं नाही मुळ मुळ अजिबात. हं? वाघिणीसारखी माझी पोरगी आहे, आणि काय रडते ग? हा, तुझ्या नवऱ्याने दुसरीच बायको केली ना, करू दी करू दी, किती दिवस टिकते तेच बघू दे मला. हं? चल तू घरात चल, रडू नकोस अजिबात. आई, शालिनीच्या आईचा फोन होता ना?
हो, शालिनीच्या आईचा फोन होता, स्पीकर ऑन होता, बघितलं ना कशी कशी बोलत होती. हं? बाळू काय रे, हे आपला पिक्चर सोडा नाही तर. हा, पोरगी झाली की आई, आई झाली की पोरगी, पोरगी इथं येऊन सनीत आपल्याला मारायचं केलंय आणि आई आता फोनवर हे करते, बघितलं ना? हं? तिच्या नवऱ्याला मी सांगितलं तुमची पोरगी आम्हाला अशी अशी करते, तर मग ती की माझ्या नवऱ्याचं कान भरते. हा काय आपल्याला काय थोडंसं नाही का 5 मिनिटं सुख आलं की लगेच पाठीमागं दुःख लगेच रांगच लागली रे. हं?
करू दे काय करायचं ते आई, तिला काय करायचं ते करू दे. नाही आपण तिला काय वाटतं आम्ही लय श्रीमंत आहे आणि आम्ही गरीब आहे म्हणून तुम्ही काय काही करू शकाल का? हा, आम्हाला काय विकत घेतलं काय तुम्ही? हं? हे बघ आई, म्हणजे आता तिच्या ते शालिनीला मारलं तिच्या बापानी, ही मला पण तणायला पण मला नाही आवडलं म्हणून म्हणजे नव्हतं मारायचं असं मला माहित होतं, कारण ती काही लहान नाही. पण ही अशा धमक्या जर द्यायला लागली तर काय होईल ती होईल आई, मी पण नाही घाबरत. करा तुम्हाला काय करायचं ते म्हणा.
अरे बाळू बरोबर आहे, पण ती बाया काय शाने आहेत होय? हा अरे लय मला तर घाबरल्यासारखंच होतं बाबा, कुठून अडकले कुठली तसली केली काय माहीत, निकन ग्रहण लागल्यासारखं लागलंय आपल्या साडेसाती.
आई नको टेन्शन घेऊ, तनया तू पण काय टेन्शन घेऊ नको. हं? बघू पुढचे पुढे काय व्हायचं होय. एवढे संकट आला का आपण मात करून पुढे गेलो आणि ही काय करणार आहे? आता तसं ती शालिनीचे बाबा आपल्या साईडने इथं, हां सगळं माहिती आहे ती कशी आहेत काय आहे ती. शालिनीच्या बाबांना सांगितलं ना ते बरोबर शालिनीचं आणि तिच्या आईचं पण सगळी वाट लावून टाकतील. यायला ह्यांच्या सका ह्यांना घाबरल्यावर लई डोक्यावर चढायला लागले तर आता धमक्या द्यायला लागल्यात काय? हां आणि आई ते शालिनीच्या आईने आपल्याला फोन केला होता ना, अशी धमकी दिली की लगेच ती शालिनीच्या बापाला काय सांगू नको, लगेच त्यांच्या घरी काय लगेच तमाशा नको, त्या बिचाऱ्याला लगेच लगेच ताप देऊ नकोस, फोन बिन काय करू नको.
नाही बाबा बाळू, मी कशाला फोन करू.